हा, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. काल आपण किंवा याच्या अगोदर मी YouTubeला एक काळकाम म्हणून डेमो घेतला तुमचा, किंवा डेमोचे दोन व्हिडिओ आपण त्याच्यामध्ये अपलोड केले होते. त्याचा त्याच्यामध्ये मला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद तुम्ही लोकांनी किंवा विद्यार्थ्यांनी दिलेला आहे. ठीक आहे, आपण माझा असा म्हणजे मानस आहे किंवा मी असा प्रयत्न करतोय की जे गणित असतं, गणितामध्ये जे बेसिकचा पार्ट असतो, जसं की गुणाकार असेल, भागाकार असेल, कसोटे असेल, है ना, वर्ग असेल, वर्गमूळ असेल, घन असेल, घनमूळ असेल, हे जे बेसिक गणिताचा भाग असेल किंवा व्यवहारी अपूर्णांक, दशांश अपूर्णांक, है ना, तर हा जो भाग आहे हा मला तुम्हाला बेसिक मध्ये ज्या पद्धतीने आपण ऑफलाईन बॅचेस मध्ये एकदम व्यवस्थित करून घेतो त्याच पद्धतीने ऑनलाईन युट्यूबच्या माध्यमातून मला ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे, जेणेकरून स्पर्धा परीक्षेत आलेल्या नवीन विद्यार्थ्यांना किंवा ज्या विद्यार्थ्यांना गणिताची खूप जास्त भीती वाटते अशा विद्यार्थ्यांसाठी त्याचा शंभर टक्के तुम्हाला फायदा झाला पाहिजे. कारण स्पर्धा परीक्षेच्या गणितामध्ये खूप महत्वाचा असतो बेस, ज्याचं बेसिक चांगलं तोच स्पर्धा परीक्षेचे पूर्ण गणित किंवा पूर्ण प्रकरण व्यवस्थितरित्या सोडवू शकतो किंवा करू शकतो. ठीक आहे, त्यामुळे मी बेसिकचा सगळाच पार्ट तुमच्या समोर आणतोय. आज मी तुमच्या समोर घेऊन आलो गुणाकार. आपल्याला गुणाकार सोडवण्याची एक नवीन पद्धत शिकायची आहे, जी आपल्याला शाळेमध्ये पद्धत शिकवली गेली त्याच्यापेक्षा थोडी वेगळी पद्धत असणार आहे. आणि तिथं ज्या पद्धतीने आपण गुणाकार करायचो किंवा गुणाकार करतो त्याच्यापेक्षा या पद्धतीमध्ये आपल्याला पन्नास टक्के वेळ त्याच्यामध्ये आपला वाचणार आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये वेळ वाचवणे खूप महत्वाचं असते, म्हणून ही पद्धत जर आपल्याला वापरता आली किंवा या पद्धतीने जर का तुम्ही प्रॅक्टिस केली किंवा गणित सोडवण्याचा किंवा गुणाकार करण्याचा प्रयत्न केला तर तुमचा खूप जास्त वेळ इथं वाचणार आहे. दुसरा प्लस पॉईंट तुम्हाला याच्यातून असा भेटणार आहे की तुम्ही काय करणार आहे तर गुणाकार करत असताना तुमचं इथं कॅल्क्युलेशन एकदम चांगल्या पद्धतीने तुमची इथं प्रॅक्टिस होणार आहे. ठीक आहे, मी तुम्हाला हा हे जो गुणाकाराचा प्रकार आहे हा एक पंधरा ते वीस मिनिटं शिकवणार आहे. पण तुम्ही काय करायचंय, ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचणार आहे किंवा जे जे लोक हा गुणाकार ही गुणाकार करण्याची पद्धत माझ्याकडून शिकणार आहे त्यांनी एक प्रॅक्टिस म्हणून काय करायचं, स्वतः तशा प्रकारचे उदाहरणं तयार करून ते उदाहरणं मी सोडवले त्याच माध्यमातून किंवा आपण जे आता या आपण जे सोडवणार आहे त्या पद्धतीने आपल्याला ते सोडवायचे. ठीक आहे, एक प्रॅक्टिस म्हणून बघा आपण काय केलं होतं, आपण सुरुवातीला शाळेमध्ये जे गुणाकार शिकलो त्यामध्ये काय व्हायचं, समजा दोन संख्या घेतल्या, आपल्याला अडुसष्ट गुणीला करायचे आहे चौतीस. ठीक आहे, हा गुणाकार आपल्याला करायचा आहे. मग इथं आपल्याला काय सांगण्यात आलं की एकक स्थानच्या संख्येनं आधी वरच्या दोन्ही संख्येला गुणून घ्यायचं, जसं की चार आठ बत्तीस, बत्तीसशे दोन, हातचे आले तीन. नंतर काय करायचं, या चार न परत या सहाला गुणायचं, चार सहा चोवीस, चोवीस आणि तीन सत्तावीस, हे सत्तावीस इथं लिहायचे. नंतर काय करायचं, तीन नंबरच्या संख्येला दोन्ही संख्येला गुणायचंय, पण गुणत असताना अगोदर इथं काय घ्यायचं आहे, शून्य घ्यायचा. त्यानंतर काय करणार मग आपण, तीन आठ चोवीस, चोवीसशे चार, हातचे आले दोन, तीन सका अठरा, अठरा दोन वीस. अशा पद्धतीने हे उदाहरण आपण त्याच्यामध्ये सोडवणार आहे. दोनाशे दोन, सात चार अकरा, अकराशे एक, हाताला एक, इथं आले तीन, दोनाशे दोन, तेवीसशे बारा. अशा प्रकारे हा गुणाकार आपल्याला शिकवण्यात आलेला आहे. तर काय होतं, इथं अगोदर आपल्याला दोन वेळेस गुणाकार करावा लागतो, नंतर त्याची बेरीज करावं लागते, नंतर उत्तर आणावं लागतं, फायनल उत्तर. ठीक आहे. तर आता मी जी पद्धत शिकवणार त्या पद्धतीमध्ये आपल्याला अशा पद्धतीने बेरीज वगैरे करायचं काम नाही, जे काही उत्तर येणार आहे ते इथं येणार आहे जागेवर. ठीक आहे. कसं बघा आता लक्ष द्या इकडे. दोन अंकी संख्या आहे की वरती अडुसष्ट, खाली कोण आहे चौतीस आहे. ठीक आहे. त्या दोघांचा आपण गुणाकार करणार आहे. मग गुणाकार करत असताना काय करायचं बघा, लक्ष द्या इकडे. एकक स्थानच्या संख्येचा पहिले गुणाकार करायचा, जसं इथं करतो, चार आठ बत्तीस, बत्तीसशे दोन, हातचे आले तीन. ठीक आहे. नंतर काय करायचंय बघा, जागेवर याचा आपल्याला क्रॉस गुणाकार करायचा आहे आणि क्रॉस गुणाकार करून जागेवर त्याची बेरीज करायची आहे. जसं की सहा चौक चोवीस, आठ त्रिक चोवीस, चोवीस आणि चोवीस अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि आठशे तीन होते आपल्याला. मग आठशे तीन म्हणल्यावर अठ्ठेचाळीस आणि तीन किती झाले एकावन्न, एकावन्नशे एक, हातचे आले पाच. आता सगळ्या शेवटचा गुणाकार करायचा आहे आपल्याला या दोघांचा. साईन त्रिक अठरा, अठरा आणि पाच. ठीक आहे. तर अठरा आणि पाच होणार आहेत आपले तेवीस. अशा प्रकारे तेवीसशे बारा जाग्यावर उत्तर येणार आहे. ठीक आहे. या पद्धतीने गुणाकार केला तर आपला वेळ पण वाचणार आहे, आपलं कॅल्क्युलेशन पण चांगलं होणार आहे, है ना, आपल्याला जागेवर उत्तर इथं भेटणार आहे. ठीक आहे. आता बघा पुढे काय होत आहे. परत एकदा आपण याच प्रकारावर अशाच पद्धतीने उदाहरण मी तुम्हाला समजून सांगतो. जसं की समजा आपण दोन संख्या घेतल्या, इथं घेतले मी सात, इथं घेतले आठ, आठ अठ्याहत्तर गुणीला आपल्याला करायचे समजा अं, बेचाळीस. ठीक आहे. म्हणजेच काय बेचाळीस न गुणायचंय आपल्याला अठ्याहत्तर. आता काय करतोय बघा मी. ठीक आहे. सगळ्यात पहिलं काम काय करायचं, सगळ्यात पहिला नियम आहे एकक स्थानच्या संख्येचा गुणाकार करायचा. बे आठ सोळा, सोळा सहा घ्यायचे, हातचं घ्यायचंय. नंतर काय करायचंय, क्रॉस गुणाकार करायचा आणि बेरीज करायची. जसं की बे साती चौदा आणि चार आठ बत्तीस, बत्तीस आणि चौदा किती होतात बघा, बत्तीस आणि चौदा होतात, बत्तीस आणि दहा होणार बेचाळीस, बेचाळीस मध्ये चार टाकले होणार सेहेचाळीस आणि हातचा एक होता आपल्या जो सत्तेचाळीस, सत्तेचाळीसशे सात, हातचे आले चार. नंतर काय करायचंय, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि चार किती होतात बत्तीस, तीन हजार दोनशे शहात्तर. ठीक आहे. अशा रीतीने जागेवर आपण इथं गुणाकार करू शकतो, जागेवर उत्तर त्याचा आपण काय करू शकतो, आणू शकतो किंवा काढू शकतो. ठीक आहे. परत बघा, समजा आपल्याला गुणाकार करायचा आहे शहात्तर गुणिला चोपन्न. ठीक आहे. या दोन संख्येचा गुणाकार करायचा आहे. बघा काय करायचंय, सर्व सगळ्यात अगोदर काय करायचं, एकक स्थानच्या दोन्ही संख्येचा गुणाकार करून घ्यायचा. चार सक चोवीस, चोवीसशे चार, हातचे आले दोन. आता काय करायचंय, पुढची स्टेप दोन नंबरची, दोन्ही संख्येचा क्रॉस गुणाकार करायचा आहे, गुणाकार करून बेरीज करायची. ठीक आहे. जसं की सात चौक अठ्ठावीस आणि सहा पंचे तीस, तीस आणि अठ्ठावीस पहा किती होतात, तर तीस आणि वीस होतील पन्नास, आणि त्या टाकावरच्या अठ्ठावीस मधले आठ अठ्ठावन्न, अठ्ठावन्न आणि आठशे दोन साठ, साठशे किती येणार शून्य, हातचा किती येणार सहा. नंतर काय करणार आहे आपण, साता पाचा पस्तीस, पस्तीस आणि आठशे होते आपल्याजवळ सहा, किती आले एक्केचाळीस, चार हजार एकशे चार हे उत्तर असणारे शहात्तर गुणिला चोपन्न या संख्येचं. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही जाग्यावर गुणाकार करू शकता, जाग्यावर त्याचं उत्तर आणू शकता. समजा आता परत पहा, समजा आपण संख्या घेतली चौऱ्याऐंशी घेतले आणि गुणिला मी घेतले पस्तीस. ठीक आहे, या दोन संख्येचा गुणाकार आपल्याला करायचा आहे, जसं की चौऱ्याऐंशी गुणिला पस्तीसचा. मग मी काय करणार बघा, पहिले एकक स्थानच्या संख्येचा गुणाकार करणार, पाच चौक वीस, वीसशे किती घेणार शून्य, हातचे किती येणार दोन, त्यानंतर आठ पंचेचाळीस, चार त्रिक बारा, चाळीस आणि बारा किती होतात चाळीस आणि दहा पन्नास आणि दोन बावन्न, आणि हातचे दोन चोपन्न, चोपन्नशे चार, हातचे येणार परत पाच. आणि तिसऱ्या स्टेपमध्ये जसं एकक स्थानच्या संख्येचा गुणाकार केला तसाच दशक स्थानच्या दोन्ही संख्येचा गुणाकार करणार, तीन आठ चोवीस, चोवीस आणि आठशे होते आपल्याजवळ पाच, चोवीस आणि पाच होणार एकोणतीस, दोन हजार नऊशे चाळीस हे गुणाकार असणार आहे कोणत्या संख्येचा, चौऱ्याऐंशी गुणिला पस्तीसचा. ठीक आहे, इतक्या सोप्या पद्धतीने तुम्ही गुणाकार करू शकता. फक्त तुम्हाला याच्यावर काय करावं लागेल, तुम्हाला याच्यावर प्रॅक्टिस करावं लागेल. अशाच प्रकारची उदाहरणं तुम्हाला तीस चाळीस पन्नास उदाहरणं तयार करून स्वतः ते सोडवावं लागतील, म्हणजे हे तुमच्या कायमस्वरूपी लक्षात राहील. ठीक आहे, आणि याचा खूप मोठा फायदा तुम्हाला प्रॅक्टिकली गणित सोडवताना होणार आहे. प्रत्येक प्रकरणातील कोणतेही गणित असले त्याच्यामध्ये गुणाकार आणि भागाकाराच्या स्टेप असतात म्हणजे असतात, तिथं प्रत्येक वेळेस याचा आपल्याला फायदा होणार. ठीक आहे, मग आता पहा लक्ष द्या इकडं. समजा मी अजून एखादं उदाहरण घेऊ आपण. समजा मी घेतली तर पंच्याण्णव गुणिला आणि इथं घेतले अडतीस. ठीक आहे, या दोन संख्येचा आपल्याला गुणाकार करायचा आहे, पंच्याण्णव गुणिला अडतीसचा. काय करतोय बघा, सगळ्यात पहिली स्टेप तीच आपली एक नंबरची. काय करायचं, एकक स्थानच्या संख्येचा गुणाकार करायचा. जसं आठा पंच चाळीस, चाळीसशे शून्य, आठशे येणार चार. ठीक आहे, दुसरी स्टेप काय आपली, तर क्रॉस गुणाकार करणार आपण. क्रॉस गुणाकार करून त्याची काय करणार, त्याची करणार बेरीज. ठीक आहे, मग पहा आठ नऊ बहात्तर आणि पाच त्रिक पंधरा, बहात्तर आणि पंधरा, तर बहात्तर आणि दहा होतात ब्याऐंशी, ब्याऐंशी पाच टाकले सत्याऐंशी आणि आठशे होते आपल्याजवळ चार, सत्याऐंशी आणि चार झाले एक्क्याण्णव, एक्क्याण्णवशे एक हातचा आला नऊ. आता काय करणार, जसं तिसरी स्टेप आहे आपली, जसं एकक स्थानच्या संख्येची गुणाकार करून आपण उत्तर काढलं तसंच दशक स्थानच्या संख्येचा सुद्धा काय करायचा, गुणाकार करायचा. नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस आणि नऊ किती होतात तर छत्तीस, तीन हजार सहाशे दहा. हा गुणाकार असणार आहे पंच्याण्णव गुणिला अडतीस या दोन संख्येचा. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण हे गुणाकार सोप्या पद्धतीने करू शकतो. स्टेप जर लक्षात आली असेल तर परत एकदा सांगतो. ठीक आहे, काय केलं बघा, समजा चार अंक होते, इथं ए इथं बी, थोडं दूर दूर लिही तुम्ही त्याला. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर पहा समजा इथं आहे सी आणि इथं आहे डी, हे चार अंक आहेत आपले. ठीक आहे, मग आता मी काय करतोय बघा, यांचा आपल्याला गुणाकार करायचा होता. गुणाकार करत असताना एकक स्थानच्या संख्येचा सगळ्यात पहिले गुणाकार करून घेतोय. एकक स्थानच्या संख्येचा जो काही गुणाकार आला असेल त्याचं उत्तर खाली लिहितोय, हातचा आला असेल तर बाजूला लिहितोय. ठीक आहे, त्याच्या समोर जाऊन नंतर काय करतोय आपण, नंतर आपण क्रॉस गुणाकार करतोय. या संख्येचा एकक स्थानच्या संख्येचा गुणाकार दशक स्थानच्या संख्येसोबत आणि दशक स्थानच्या संख्येचा गुणाकार एकक स्थानच्या संख्येसोबत आणि आलेल्या गुणाकारांची करतोय बेरीज. त्या बेरजेमध्ये जर हातचा पहिले असेल तर तो घेतोय आणि परत एकदा संख्या खाली लिहितोय, आलेला हातचा बाजूने लिहितोय. ठीक आहे, त्याच्या समोर जाऊन तिसऱ्या स्टेप मध्ये काय करतोय आपण, तर जसं एकक स्थानच्या संख्येचा गुणाकार केला तसाच दशक स्थानच्या संख्येचा सुद्धा गुणाकार करून घेतोय. आलेला गुणाकार प्लस मध्ये हातचा असेल तर हातचा इथं लिहितो आणि उत्तर काढतो. अशा प्रकारे ही स्टेप आहे. याच्यामध्ये दोन अंकी संख्या म्हणजेच वरती दोन अंक असेल आणि खाली दोन अंक असतील तर तुम्हाला सोप्या पद्धतीने गुणाकार करता येईल आणि सर्वच विद्यार्थ्यांनी याच पद्धतीने गुणाकार केला पाहिजे, कारण आपल्याला इथं वेळ वाचवता येतो. ठीक आहे, आता बघा याच्या समोर जाऊन काय होतं, वरती दोन अंक आहे खाली दोन अंक आहे, याचा गुणाकार करायला तसं सोपा असतो है ना. तर आपल्याला थोडं समोर जाऊन काय करायचंय बघा, आपल्याला समजा वरती तीन अंक आहे, ठीक आहे, आणि खाली दोन अंक आहे आणि यांचा गुणाकार करायचा. ठीक आहे, मग यांचा जर आपल्याला गुणाकार करायचा असेल तर आपण काय करणार आहे बघा आता. ठीक आहे, आता काय करायचंय, आता फक्त एक स्टेप वाढते, एक संख्या वाढली ना म्हणून एकच स्टेप वाढणार आहे. ठीक आहे, कोणती स्टेप वाढणार आहे बघा, काय होतं सुरुवातीला आपण तेच करणार. सगळ्यात पहिले आपण काय करतो, एकक स्थानच्या संख्येचा गुणाकार करतो, बेत्रिक सहा घेतले सहा, नंतर काय करतो क्रॉस गुणाकार करतो आणि त्याची करतो बेरीज, बेपंच दहा, साईन त्रिक अठरा, दहा आणि अठरा अठ्ठावीस, अठ्ठावीसशे आठ, हातचे आले दोन. आता काय करायचंय बघा, लक्ष द्या इकडे. तिसरी स्टेप करत होतो आपण, दशकस्थानच्या संख्येचा गुणाकार दशकस्थानच्या संख्येत आलेलं उत्तर देत होतो, पण आता इथं एक अंक वाढणार, इथं जर एक अंक वाढला असेल तर एक स्टेप वाढणार. मग काय करायचंय, जसं याचा गुणाकार याच्या सोबत केला, याचा याच्या सोबत केला, तसंच तिसऱ्या स्टेप मध्ये डायरेक्ट लक्ष द्या इकडं, एकक स्थानच्या संख्येचा गुणाकार करायचा शतक स्थानच्या संख्येसोबत, ठीक आहे, आणि दशक स्थानच्या संख्येचा गुणाकार करायचा दशक स्थानच्या संख्येसोबत, दोघांची करायची बेरीज. जसं की बेचोक आठ आणि सहा पंच तीस, तीस आणि आठ होतात अडतीस आणि हातचे दोन होते आपल्याजवळ चाळीस, चाळीसशे शून्य, हातचा आला चार. आता शेवटची स्टेप पहा काय राहिली तर, आता सगळ्यांचा गुणाकार एकमेकांसोबत झाला, फक्त सहा आणि चार चा राहिला, तो करून घ्यायचा, सहा चोक चोवीस, चोवीस आणि आठशे चार अठ्ठावीस, उत्तर येतं अठ्ठावीस शहाऐंशी किंवा अठ्ठावीस हजार शहाऐंशी.
कोणाचा गुणाकार आहे? चारशे त्रेपन्न गुणिला बासष्ट. या संख्या मी परत एकदम सुटसुटीत लिहून तुम्हाला समजून सांगतो. चारशे त्रेपन्न संख्या होती, त्यानंतर गुणाकारामध्ये होते बासष्ट. ठीक आहे, आणि या संख्येचा आपण गुणाकार करत होतो. बघा स्टेप कशा केल्यात आपण. पहिले एकक स्थानच्या संख्येचा गुणाकार एकक स्थानच्या संख्येसोबत बेत्रिक सहा, नंतर क्रॉस गुणाकार केला आणि त्याची बेरीज केली. बेपंच दहा, साईन त्रिक अठरा, अठरा दहा अठ्ठावीस, अठ्ठावीसशे आठ घेतले, आठशे आणले दोन. त्यानंतर काय केलं पहा, तिसरी स्टेप. आता एकक स्थानच्या संख्येचा गुणाकार डायरेक्ट शतक स्थानच्या संख्येसोबत, ठीक आहे, आणि दशक स्थानच्या संख्येचा गुणाकार दशक स्थानच्या संख्येसोबत, त्यांचा परत आपण गुणाकार करणार. करा मग बेचोक आठ आणि सहा पंच तीस, तीस आणि आठ अडतीस, अडतीस आणि आठशे दोन होते आपल्याजवळ चाळीस, चाळीसशे शून्य, हातचा येणार चार. नंतर सगळ्यात शेवटची स्टेप काय आहे, तर यांचा दोघांचाच गुणाकार करायचा बाकी होता. सहा चोक चोवीस आणि आठशे चार किती होते अठ्ठावीस, अठ्ठावीसशे ऐंशी, अठ्ठावीस हजार शहाऐंशी अशा पद्धतीने हे काय झालेलं आहे, उत्तर आलेलं आहे. इतक्या सोप्या पद्धतीने तुम्ही गुणाकार करू शकता, तर जागेवर उत्तर आणू शकता. ठीक आहे, आता पहा परत एक सोडू आपण. सहा घेतले, तीन घेतले, दोन घेतले, ठीक आहे, गुणीला इथे घेतो चार, इथे घेतो पाच आणि गुणाकार करू. ठीक आहे, आता पहा पाच दुनी दहा, दहाशे शून्य हातचा एक, पाच त्रिक पंधरा, चार दुनी आठ, पंधरा आणि आठ तेवीस, तेवीस आणि एक चोवीस, चोवीसशे चार, हातचे आले दोन. ठीक आहे, आता काय करायचंय बघा, जसं यांचा क्रॉस गुणाकार केला तसा एकक स्थानच्या संख्येचा गुणाकार शतक स्थानच्या संख्येसोबत, दशक स्थानच्या संख्येचा गुणाकार दशक स्थानच्या संख्येसोबत. पाच सक तीस, चार त्रिक बारा, तीस आणि बारा होतात बेचाळीस, बेचाळीस आणि आठशे दोन होते आपल्याजवळ चौवेचाळीस, चौवेचाळीसशे चार, आठशे आले चार. आता काय करायचंय, शेवटची स्टेप राहिली या दोघांचा गुणाकार. चार सक चोवीस, चोवीस आणि चार अठ्ठावीस, अठ्ठावीस हजार चारशे चाळीस. अशा प्रकारे तुम्ही तीन संख्या वरती आणि दोन संख्या खाली असल्या तर गुणाकार करू शकता. परत एक उदाहरण आपण याच्यावर पाहू. ठीक आहे, याच्यामध्ये एक स्टेप वाढली होती, त्याच्यामध्ये आपण परत एक उदाहरण पाहू. नंतर मी तुम्हाला तीन अंकी संख्येचा गुणाकार शिकवतो. ठीक आहे, काय करायचंय बघा, समजा दोन तीन संख्या आहे, इथं घेतले सात, इथं घेतले आठ, इथं घेतो पाच, गुणीला इथं घेतो चार, इथं घेतो नऊ, सातशे पंच्याऐंशी गुणीला एकोणपन्नास. पहिल्या स्टेप मध्ये तेच, नमा पाची पंचेचाळीस, पंचेचाळीस पाच, हातचे आले चार. दुसऱ्या स्टेप मध्ये क्रॉस गुणाकार जे दोन अंकी संख्येत मी करत होतो, नमा आठी बहात्तर, चार पंचवीस, बहात्तर आणि वीस, बहात्तर आणि वीस होतात ब्याण्णव, ब्याण्णव आणि आठशे किती रे चार, ब्याण्णव चार शहाण्णव, शहाण्णवशे सहा, आठशे आले नऊ. आता परत क्रॉस गुणाकार एकदा, पण कोणाचा, एकक स्थानच्या संख्येचा शतक स्थानच्या संख्येसोबत, दशक स्थानच्या संख्येचा दशक स्थानच्या संख्येसोबत. नमा साती त्रेसष्ट, आठा पंचेचाळीस, त्रेसष्ट आणि चाळीस, साठ आणि चाळीस शंभर आणि तीन एकशे तीन आणि आठशे नऊ.
एकशे तीन आणि नऊ एकशे बारा, एकशे बाराशे दोन, हातचे येणार अकरा. आता फक्त शेवटची स्टेप काय करायची, तर एकक स्थानच्या दशक स्थानच्या संख्येचा गुणाकार शतक स्थानच्या संख्येसोबत. सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि अकरा, अठ्ठावीस आणि दहा अडतीस आणि एक एकोणचाळीस, एकोणचाळीस हजार दोनशे पासष्ट हा गुणाकार येणार. ठीक आहे, अजून परत एक उदाहरण पाहू जर समजलं नसेल तर. या संख्या लिहितोय मी इथं एकदम सुटसुटीत, तीनशे ब्याण्णव गुणिला पासष्ट. ठीक आहे, आता लक्ष द्या, स्टेप स्टेप टू स्टेप पाहू आपण. जसं की पाचचा गुणाकार होणार दोन सोबत, पहिली स्टेप पाच दोन्ही दहा, दहाशे शून्य, हातचा घेणार एक, नंतर क्रॉस गुणाकार करा, पाच नम पंचेचाळीस, सहा दोन्ही बारा, पंचेचाळीस आणि बारा, पंचेचाळीस आणि दहा पंचावन्न होतं, त्यात दोन टाकले सत्तावन्न, हातचा एक होता अठ्ठावन्न, अठ्ठावन्नशे किती घेणार आहे आठ, हातचे किती घेणार पाच. आता बघा लक्ष द्या, समोर काय करायचंय, जसं इथं क्रॉस गुणाकार केला तसाच आपण पुढे गुणाकार करणार आहे एकक स्थानच्या संख्येचा शतक स्थानच्या संख्येसोबत आणि दशक स्थानच्या संख्येचा दशक स्थानच्या संख्येसोबत, आणि त्याची काय करणार बेरीज. पाच त्रिक पंधरा, नम सको चोपन्न, चोपन्न आणि पंधरा, तर चोपन्न आणि दहा होता चौसष्ट, चौसष्ट मध्ये पाच टाकले झाले एकोणसत्तर, एकोणसत्तर आणि आठशे पाच होते चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तरशे चार, हातचे येणार सात. आता या दोघांचा गुणाकार करा, साईन त्रिक अठरा, अठरा आणि सात किती, तर अठरा आणि सात होणार आपले पंचवीस, पंचवीस हजार चारशे ऐंशी त्याचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, बघा अजून जर समजा अशा प्रकारची संख्या असेल, समजा इथं घेतले मी सातशे नऊ गुणिला इथं घेऊ आपण सदोतीस. ठीक आहे, यांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. काय करतोय बघा, सात नम त्रेसष्ट, एकक स्थानच्या संख्येचा गुणाकार केला, तीन आले, हातचा आला सहा. आता क्रॉस गुणाकार करा, बेरीज करा, सात शून्य शून्य, शून्याला कोणत्याही संख्येनं गुणलं किंवा कोणत्याही संख्येला शून्यानं गुणलं तरी उत्तर शून्यच असतं. मग सात शून्य शून्य, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस आणि शून्य सत्तावीस, सत्तावीस आणि सहा आजचे सहा होते. मग सत्तावीस आणि सहा किती झाले, तर सत्तावीस आणि सहा होणार ते ते तीसशे घेणार तीन, आजचे परत तीन. आता ती तिसरी स्टेप करा, सातचा गुणाकार सात सोबत, साती साती एकोणपन्नास, तीनचा गुणाकार शून्य सोबत, तीन शून्य शून्य, मग एकोणपन्नास ते आणि हे आजचे तीन, बावन्न, बावनशे दोन, आजचे आले पाच. आता या दोघांचा गुणाकार करा, तीन सात एकवीस, एकवीस आणि हे पाच, एकवीस आणि पाच होतात सव्वीस, सव्वीस हजार दोनशे तेहतीस तुमचं उत्तर यायला पाहिजे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण हे उदाहरण सोडू शकता. त्याच्यानंतर पहा लक्ष द्या इकडं, जर का तीन अंकी संख्येचा गुणाकार आपल्याला शिकायचा असेल की वरती सुद्धा तीन अंक आहे सहा चार नऊ आणि गुणिला तीन पाच दोन, अशा पद्धतीचे जर गुणाकार आपल्याला या स्टेपमध्ये शिकायचे असतील किंवा आपण शिकणार आहे समोर, तर ते आपण समोरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, तर आता आपण तुर्तास इथं थांबतोय आणि दुसरा व्हिडिओ जे आहे तो गुणाकार आणि जो तीन अंकी संख्येचा गुणाकार आहे त्याचा एक व्हिडिओ आपण तयार करणार आहे आणि त्याच्यासोबत भागाकाराचा सुद्धा मी एक व्हिडिओ तुमच्यासाठी अपलोड करतोय. भागाकार सुद्धा आपल्याला सोप्या पद्धतीने करता आला पाहिजे. भागाकारामध्ये डेसिमल असेल म्हणजे दशांश अपूर्णांकाचा भागाकार असेल, है ना, व्यवहारी अपूर्णांक असतील, पूर्णांकयुक्त अपूर्णांक असतील, त्यांचे सुद्धा मी भागाकार तुम्हाला शिकवणार आहे. आणि बेसिक मध्ये सगळ्यात महत्वाचा एक पार्ट अजून असतो तो म्हणजे कसोट्या. त्या कसोट्या पण मी तुम्हाला शिकवणार आहे. कसोट्या हा पाठ करायचा विषय नसतो, कसोट्या हा शिकण्याचा विषय. आणि एकदा जर तुम्ही कसोट्या माझ्या प-, पद्धतीने शिकले किंवा माझ्याकडून शिकले तर तुम्हाला परत ते कधीच वाचायची गरज पडणार नाही. आणि कसोट्या तुम्हाला आल्या म्हणजे तुम्ही कोणत्याही संख्येला कोणत्याही संख्येनं भाग जातो याचं ज्ञान तुमच्याजवळ येतं आणि त्याच्यामुळे तुम्ही सहजरित्या कोणतंही गणित सोडवू शकता. ठीक आहे, चालेल, भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, जय हिंद.